आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिंतूर शहरातल्या हॉटेलमध्ये नाश्ता मागणं हे एकाच्या जीवावर बेतलंय. लवकर नाश्ता का मागतो, हॉटेल तुझ्या बापाची आहे का, असं म्हणून हॉटेल मालक आणि वेटर यांनी केलेल्या बेदम मारहाणीत एका युवकाचा मृत्यू झालाय. या प्रकरणी चार आरोपींना जिंतूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या मारहाणीत मृत्यू पावलेला अजगर खाजा हा मुंबई इथं एम एस एफमध्ये नोकरीला आहे. तो मूळचा जिंतूर तालुक्यातल्या केळी येथील असल्याची माहिती मिळाली आहे. शेख अफसर शेख खाजा यांनी जिंतूर पोलिसात याबाबतची फिर्याद दिली आहे. शेख अजगर शेख खाजा हा जिंतूर येथील हॉटेल सपना या ठिकाणी सकाळी नऊ वाजता नाश्ता करण्यासाठी आला होता. लवकर नाश्ता देण्याची मागणी शेख अजगर यानं केली, त्यामुळं हॉटेल मालक आणि वेटर यांच्यासोबत वाद झाला. यातून हॉटेल मालक शेषराव आव्हाड, अमोल आव्हाड, वेटर बालाजी रणखांबे व इम्रान कुरेशी यांनी तू लवकर नाश्ता का मागतो, तुझ्या बापाचे हॉटेल आहे का, असं म्हणून शेख अजगर याला मारहाण केली. संतापलेल्या हॉटेल मालक आणि वेटरनी त्याला मोठ्या प्रमाणात मारहाण करत केल्यामुळं यात त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती कळताच या हॉटेलच्या परिसरात मोठा जमाव निर्माण झाला होता. घटनेची माहिती कळताच पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी जिंतूरला भेट देऊन जमावाशी संवाद साधत त्यांना शांत केलंय.
इसम नामे श्रीयुत शेख अजगर शेख ख्वाजा, वय वर्ष तेहतीस, व्यवसाय नोकरी, महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजे महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्स मुंबई, हे सुट्टीवर आपल्या गावी केळी औंढा पोलीस स्टेशन अंतर्गत येते, जिल्हा परभणी हे गावी आलेले होते आणि इकडे नातेवाईकांकडे जिंतूरला आलेले होते आणि ते नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले, सपना हॉटेलमध्ये. त्या ठिकाणी तेथील मालक त्याच पद्धतीने वेटर यांच्याशी त्यांचा काही कारणावरून, किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या वादातून नोकरांनी आणि मालकांनी त्यांना मारहाण केली आणि त्यात त्यांचा लाकडाने मारहाण केली, त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यांच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासाची प्रक्रिया सुरू आहे आणि परिस्थिती शांत आहे. धन्यवाद. आरोपी याच्यात चार आरोपी नमूद आहेत.
ताब्यात घेतलेले आहेत, पुढची प्रक्रिया चालू आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहर महानगरपालिकेमार्फत उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर आज तीन मे रोजी दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई प्रभाग समिती क अंतर्गत शिवाजी कॉम्प्लेक्स इथं रेस्टॉरंट, दुकान व चाट भोजनालय यांच्यावर कचरा उघड्यावर टाकल्याबद्दल करण्यात आली आहे. या मोहिमेचा उद्देश नागरिक, दुकान, आस्थापना व फेरीवाले यांनी उघड्यावर कचरा टाकू नये, डस्टबिनचा वापर करावा आणि आपला कचरा घंटागाडीत द्यावा असा आहे. तसं न केल्यास त्यांच्या विरोधात घनकचरा व्यवस्थापन अधिनियमांतर्गत दंडात्मक कारवाई करण्यात येईल असं परभणी महापालिकेनं कळवलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातल्या सोनपेठ तहसील कार्यालयाला मागील तीन वर्षापासून शासकीय वाहन नव्हतं. मात्र आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सोनपेठ तहसील कार्यालयाला शासकीय वाहन देण्यात आलंय. या वाहनाचं उद्घाटन आज तीन मे रोजी परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, सोनपेठच्या तहसीलदार सुनील कवके व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी गावडे यांनी हे वाहन स्वतः चालवून पाहिलं. जिल्हाधिकारी वाहनाचं सारथ्य करतानाचं चित्र उत्तम बोरसुरीकर यांनी टिपलंय.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
कैलासवासी रमेश पारे यांच्या स्मरणार्थ मराठवाडा मानांकन विभागीय टेबल टेनिस क्रीडा स्पर्धेत परभणीचं वर्चस्व राहिले. दोन मे रोजी अंतिम लढतीत चुरशीच्या लढती होऊन बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला आहे. याप्रसंगी राज्य सरचिटणीस यतीन टिपणीस, जिल्हा सचिव तथा राज्य सदस्य गणेश माळवे, प्राध्यापक मदनसिंग ठाकूर, डॉक्टर महेश बाहेती, डॉक्टर श्रीकांत मनियार, राहुल पारे, गौस पठाण आदींच्या वतीनं रोख एकोणचाळीस हजार नऊशे रुपये पारितोषिक व प्रमाणपत्र व ट्रॉफी देण्यात आली. या स्पर्धेत मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, परभणी येथील जवळपास एकशे पन्नास खेळाडूंचा सहभाग होता.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीत नुकताच युगप्रवर्तक अभिवादन सोहळा संपन्न झाला आहे. या कार्यक्रमात रविराज पार्क पार्वतीनगर येथील जयंती उत्सव समितीनं उत्कृष्ट देखावा सादर केल्याबद्दल प्रथम पारितोषिक देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. तीस एप्रिल रोजी शहरातल्या विष्णुजिनिंग इथं आयोजित केलेल्या युगप्रवर्तक अभिवादन सोहळ्यात व भीमगीत संगीत रजनी या कार्यक्रमात यावर्षीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीत उत्कृष्ट देखावा, संविधान बचाव आणि मतदान जागृती अभियान हा संदेश देणारा जयंती उत्सव समितीनं उत्कृष्ट दाखल केला.
त्याबद्दल त्यांना प्रथम पारितोषिक मिळाले. डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, सिने अभिनेते गगन मलिक, पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो व दक्षिण कोरियाचे विशेष अतिथी यांच्या हस्ते रोख रक्कम व स्मृतिचिन्ह देऊन जयंती उत्सव समितीचा सत्कार करण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
जिल्हा क्रीडा प्रशिक्षण केंद्र व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी अंतर्गत खो खो, मैदानी ॲथलेटिक्स या खेळांचे प्रशिक्षण शिबिर श्री शिवाजी महाविद्यालय परभणी, बास्केटबॉल व रग्बी खेळाचं प्रशिक्षण जिल्हा क्रीडा संकुल इथं सहा ते पंधरा मे दरम्यान निशुल्क राहणार आहे. हे शिबिर सकाळी साडेसहा ते साडेआठ व सायंकाळी साडेपाच ते साडेसात या वेळेत आयोजित करण्यात आले. या शिबिरात खो खोसाठी राज्य क्रीडा मार्गदर्शक संजय मुंडे, अनिल नलावडे, रणजित जाधव, मैदानी खेळासाठी शेख कादर, कैलास टेहरे हे मार्गदर्शन करणार आहेत. तर बास्केटबॉल खेळासाठी बालाजी वाघ, प्रकाश पंडित आणि रग्बी खेळासाठी शिवाजी खुने व योगेश आदामे हे मार्गदर्शन करणार आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Palam शहरातल्या शिवम वेब्रिज काटा इथं कामावर असलेल्या एका सत्तेचाळीस वर्षीय इसमाची झोपेत असतानाच धारदार शस्त्रानं वार करून हत्या केल्याचा खळबळजनक प्रकार आज उघडकीस आला आहे. पालम तालुक्यातल्या शिरपूर येथील कोंडीबा शेवटे हे मागील दहा वर्षापासून लोहा रस्त्यावर असलेल्या शिवम वेब्रिज इथं महिन्यानं काम करतात. दररोजच्या प्रमाणे दोन मे रोजी दिवसभर काम करून झाल्यानंतर रात्री गरमी होत असल्यानं कोंडीबा शेवटे हे घरासमोरील मोकळ्या जागेत झोपले होते. झोपेतच असताना मध्यरात्री अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या डोक्यात धारदार शस्त्राचा वार करून त्यांची हत्या केली आहे. पहाटे चार वाजता त्यांची पत्नी बाहेर आली असता तिनं आवाज देऊन उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. जवळ जाऊन पाहिलं असता त्यांची हत्या झाल्याचं निदर्शनास आलं. तातडीनं पालम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रावसाहेब गाडेवाड हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून उच्चरीय तपासणीसाठी शव पाठवण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.